नमस्कार, शानदार न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मी निवेदक हुसेन शेख आपल्या सोबत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. शिरढोण येथे झालेल्या भीषण अपघातात एक जण जागीच ठार तर तिघे जण गंभीर जखमी. पाहूया सविस्तर बातमीपत्र. शिरढोण तालुका शिरोळ येथे गुलमोहर हॉटेलजवळ झालेल्या भीषण अपघातामध्ये एक जण जागीच ठार झाल्याची घटना घडली आहे, तर तिघे जण गंभीररित्या जखमी झाले आहेत. इचलकरंजीहून फारुख शेख हे आपल्या कार्यक्रमासाठी कुरुंदवाडच्या दिशेने जात होते, तर सलीम इचलकरंजे हे कुरुंदवाडहून इचलकरंजीकडे जात असताना एकमेकांची समोरासमोर जोरात धडक झाली. ही धडक इतक्या जोराची होती की आजूबाजूला असलेले नागरिक गोळा झाले. यामध्ये आलासचे सलीम इचलकरंजे यांचा जागीच मृत्यू झाला आहे. ही घटना कळताच कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे पोलीस घटनास्थळी धाव घेऊन पाहणी करून पंचनामा केले आहेत, तर जखमी झालेल्या लोकांना खाजगी रुग्णालयात पुढील उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ माजली आहे. सलीम इचलकरंजे यांचा अपघातात मृत्यू झाल्याची घटना आलासमध्ये समजताच गावावर शोककळा पसरली आहे. शानदार न्यूजसाठी प्रतिनिधी हुसेन शेख.